सर्वांना Shree Swami Samartha. ज्या स्त्रियांच्या अंगावर असतात ही सात चिन्हे त्या स्त्रिया असतात अतिशय भाग्यशाली. प्रत्येक व्यक्तीची शारीरिक लक्षणे ही वेगवेगळी असतात आणि शारीरिक लक्षणाप्रमाणेच त्यांचे गुणही वेगवेगळे असतात. बहुतेक मुलांची इच्छा असते की त्यांना लग्न केलेली स्त्री ही भाग्यवान असावी, पण अशी मुलगी शोधणे जरा अवघड आहे. पण जर तुम्ही एखाद्याच्या शारीरिक लक्षणाकडे लक्ष दिले तर तुम्ही त्यांच्या वर्तनाबद्दल जाणून घेऊ शकता. म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या शारीरिक लक्षणाद्वारे आम्ही मुला मुलींच्या वर्तनाबद्दल जाणून घेऊ शकतो. असे म्हणतात की ज्या मुली आणि स्त्रियांचे डोळे मोठ्या हरणासारखे पांढरे असतात त्यांचा स्वभाव अतिशय चंचल असतो. मोठे डोळे असलेल्या मुली आजूबाजूला आनंदी वातावरण ठेवतात. याशिवाय ज्या मुलींची जीभ लाल आणि मऊ असते त्यांना जीवनात सुख प्राप्त होते. त्यांच्या नशिबाने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचेही भाग्य चांगले राहते. नाकाच्या पुढच्या बाजूला तीळ असणाऱ्यांना मुली खूप कमी असल्या तरी अशा मुली खूप भाग्यवान असतात. हे तीळ चिन्ह श्रीमंत जीवनाचे लक्षण आहे. शिवाय ज्या मुली किंवा स्त्रिया सपाट तळवे असतात त्या खूप भाग्यवान असतात, खुल्या मनाच्या असतात. ज्या महिलांच्या पायाचे बोट उंच आणि गोलाकार असते त्या कुटुंबासाठी भाग्यवान ठरतात असे मानले जाते. अशा स्त्रिया नेहमी आपल्या पतीला समर्पित असतात. याशिवाय ज्या महिलांचे पाय गोलाकार आणि मुलायम असतात त्या टाच सुद्धा मुलायम असते, त्या आयुष्यभर त्यांना आराम मिळतो. ज्या महिलांची नाभी मोठी आणि खोल असते ती देखील शुभ मानली जाते. समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांची नाभी मोठी आणि खोल असते अशा स्त्रियांना धन, सुख, संपत्ती, संतती प्राप्त होते. जर एखाद्या महिलेच्या नाभीच्या खाली किंवा आसपास तीळ किंवा चामखळी असेल तर ते कुटुंबासाठी खूप शुभ असते. हे चिन्ह केवळ त्यांना भाग्यवान बनवत नाही तर आनंद, समृद्धीचे देखील सूचित करत असतात. असे म्हटले जाते की ज्या महिलांच्या पायांचे बोट लांब असतात तिला आयुष्यात खूप त्रास सहन करावा लागतो. पण जर एखाद्या महिलेचा अंगठा हा रुंद, गोल आणि लाल असेल तर ती खूप स्त्री भाग्यवान असते. आजची माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Shree Swami Samarth.